चला आता तुम्हाला दाखवते टॉयलेट बाथरूमचे. हे बघा फरशा लावायचं चाललंय. इथं फरशा होत्या ना, हे बघा लावायचं चाललंय.
ते तिथवर बसवायचे आपल्याला.
मग त्याला वर पट्टी ओढून ते लावायचं.
हे बघा हे
हा, तेच.
ते पुट्ट्याचे पडपड करून.
सगळं थोडंसं आता वरच्या साईडला राहिले, हे जरा करणार नंतर. खालचं सगळं बेस तयार करून घेतलंय. इकडं पण फरशा चालू आहे ना. आज शेवट हे काम कंटाळा येऊन गेला आता.
हे नातरू तुटलेलं असतं नातरू इथं घालायचे असते कॉकला चावीला.
तुम्ही बघितलेच. कुठं कसलं
कटिंग होत नाही ना क्लॉक आता.
कसलं नात्र कसलं नात्र म्हणताय तुम्ही?
कटिंग कुठं होतं?
इथं नातरू तुटले.
होय, कटिंग कुठं होतं?
हां
नाही, जिथं होईल तिथं. आता होत नाही.
ते वरच्या फरशीला होते कटिंग.
हां
हां हां
त्याला जरा होईल, वरच्या फरशीला जरा होईल.
हां.
हां प्लेन एकसारखं येऊ द्या चांगलं. ते का तिथं बसवलं बघा मी हार्पिकचं एका साईडला.
ते तिकडं कुठं घालायची?
इथं इथं लागतंय हाताला.
कोपऱ्यात घालायची.
हां
वर बसवले एवढं वर.
हां ती हार्पिक काय रोज लागणार आहे का आपल्याला? बघा आता हे सगळं पुट्टं सगळे उडून चालल्यात. ह्या ह्या बॉक्सचे जे पुट्टं नाही आल्या ते आम्हाला लागतात बंबला, तर त्यामुळे बंबला सगळं गोळा करून रात्री घेऊन जायचं. इथे एक पोतं भरलेलं आहे, आता अजून एक पोतं भरते. इथं काय आता शेत आहे म्हणल्यावर काय होणार, शेतात गवत ही काड्या निघणारच सारखं, त्यामुळे जळण इथं काय असणार आहे. तिथं आता जाता येतं आपल्याला, बंबला लागतंय ते आपलं घेऊन जायचं. तर आता हे पण सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे बघा हे सगळं स्वच्छ करायचं. आज बायका बोलवलं होत्या, परत त्यांना दुसऱ्या शेतात काम होतं त्यामुळे ते काय आले नाहीत. आणि आता आपण काय करूया, आम्ही आता सांगते तुम्हाला, मी आता हे द दुरुस्त करून घेतो. हे सगळं गवत काढून बायकां लावून दोन बायका लावणार आहे. सगळं ते ह्या बांधापासून त्या बांधापर्यंत सगळं काढणार आहे हे सगळं गवत. आणि हे चौक पुरा ट्रॅक्टरनं आपलं सगळं हे करून घेणार आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर हे पुढचा पट्टा पण करणार. आणि लावायचं काय आहे ते आता बघूया. आता अजून आम्हाला पण कळण झालं की नेमकं काय लावायचं, तर तुम्हाला कळेलच. आणि काय लावणार आहे ते पण बघायला मिळेलच तुम्हाला. तर चला आता हे बघा, ह्यांना वाळू जरा कमी पडल्या क्रेशर, तर त्याने म्हणायला आणायला लागेल. पण आता आहे आता अजून एवढी, त्यामुळे नाही लागत आणायला. त्यांना म्हणले जरा खडी घ्या, खडीचा वापर करा खालच्या थराला, आणि मग त्यानंतर वरच्या थराला एवढं पुरतंय. खालचा खालचा जा तळ राहिले ना फरशीचं, तर ते दोन पोते आहेत, इथं दोन पोते होत्यात, वाळू दोन पोते आहेत. त्यामुळे म्हणलं आता एवढ्यात करून टाका. आणि जास्त करून खडी खाली घातल्यानंतर मग हे वरच्या थराला एवढे पुरत्या दोघा दोन्ही पण ह्याला टॉयलेटला आणि बाथरूमला. तर बघूया आता सांगितलंय करायचं तर त्यांच्या ह्यात आता ते व्यवस्थित करून द्या म्हटलं. आता शेवट राहिले का की कंटाळून गेला आता सारखं सारखं. सकाळी तुम्ही तुम्ही तर बघतायच, सकाळी आले की रात्री आठच वाजतात आम्हाला घरी जायला. आज तर मी मला वाटतं घर बांधायला आलंच ना ना न जेवताच चहा प्यायचा आणि निघायचं, चहा प्यायचं आणि निघायचं, हेच आमचं काम चालू आहे. मग आता म्हणलं आज पण आता हे शेवटचं काम आहे, एवढं व्यवस्थित करून घेऊया. आणि त्यानंतर मग सकाळचं आपल्या शेताच्या कामाला आलं तर मग एवढं काय वाटणार नाही. फक्त ह्या कामाला कसं होतंय, हे व्यवस्थित बघून करायला लागतंय काम. आणि काय तर झालं एवढ्यासाठी कोण यायला लागलं ना. हे बघा एक कडी पण लावून ठेवलं हे बघा, आणि इथं हे बटनचं केलंय.
हे बघा, तर एवढ्या एवढ्या कामासाठी कोण येणार ना आपल्यासाठी. या आता एवढ्या लांब नाही यायला लागते म्हटल्यावर त्यांनी येणार पण नाहीत सारखं सारखं. म्हणून त्यांना जरा व्यवस्थित हे शेताचं काम आज सोडून काय थांबवून ह्याच कामावर ध्यान चाललंय आमचं सगळं. व्यवस्थित केलं म्हणजे आपलं बरं असतंय जरा. आणि सारखं सारखं नुकसान तर किती करायचं ना माणसानं, नुकसान झालेलं नको वाटतंय. एवढा आपण जीवासाठी एक रुपया खर्चायचं नाही आणि त्यात मग सारखं सारखं नुकसान नको वाटतंय. आणि काम तर डबल डबल ते हे होतंय ना सगळं. काय की गौंड्यांनी जरा जरा मध्ये मध्ये जरा चुकवलंय ना, तेच आम्हाला लय डोक्याला ताप झालाय. त्यामुळं ना आम्ही त्यांना व्यवस्थित म्हणतोय तेवढं आपलं करून द्या व्यवस्थित, <laughs> मग झालं काम. तर मोगऱ्याचं पण लागू झालं. इथं काय मस आलती काय? हा पाय दिल्यावर झाले का ते पाणी जास्त गेलेलं. हां, तर फुलाची रोपं लावल्यात इथं पण थोडे थोडे लागू झाल्यात कांड्या. आणि इथं कसं आहे जरा खड्डा आहे ना, तर मग खड्ड्यात पाणी राहते, ओल राहते. तर म्हणलं इथं लागू होऊन जातील झाडं, म्हणून हे सगळं हे बघा एवढं केलं. आता ह्याला थोडंसं असं गोल असं आळ्यासारखं करून घेणार. ते आळ्यासारखं केलं ना तर छान दिसेल मग इथं दारात. तेवढंच असं गोल आळं केलं ना, आतल्या आत फुलं पण दिसतील चांगली आणि गवत आलेलं तेवढंच काढता येते आणि फुलं झाडं पण छान येतील. तुम्हाला दाखवते आता आपण लावल्याला दाखवते मी काय काय लागू झाले का बिया लसूण लावल्याला. चला हे बघा भेंडी दोन तीन दिवसातनं काढून घेऊन जातोय. आणि बघा तीन दिवस झाला आज येऊन, तर आणि भेंड्या आल्या त्या आता आणि जाताना काढून घेऊन जायच्या. वांगी पण आल्या छोटी छोटी. हे बघा ह्या बिया मी आपलं कोबीच्या पण लावल्यात. हे बघा इथं कोबीच्या पण लावल्या त्या. आणि काय मला काही जास्त माहीत नाही, पण आपलं लावलं आहे, कसं येतंय काय येतंय बघूया म्हणलं. आणि हे बघा धने लावल्यात ना, तर धने छोटे बारीक. हे बघा हे पट्टा सगळा आलाय. हे बघा लसूण पण आता लावलाय, उशीर झाला लसूण लावायला पण छान आलाय. आपलं लावलेला थोडं पाणी मारलं की चांगलं असतंय, मग बिया लवकर रुजतात ना, तर छान आलंय आता. हे बघा धने पण आल्यात बारीक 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 दिसतात, तुम्हाला दिसत असणार आहे. आणि मध्ये मध्ये पण गवारी भेंडी लावलेला आहे इथं. हे बघा वांग्याची रोपं त्याकडून लावलेले आहेत. आता सगळ्यांना पाणी घालते.
हे बघा सगळ्याला जरा पाणी घालून गेलं का नाही व्यवस्थित छान होतंय. आणि लावलेली झाडं आपली जर नाही चांगले आले ना तर मग जीवाला लागतंय. आता इथं पण मी टमाटरची आणि आपले मिरचीची बिया टाकल्या, त्या बारीक बारीक दिसायला लागल्यात. बघूया आता काय आहे नक्की, ते वर आल्याशिवाय दिसणार नाही. बघा फुल किती छान आले बघा गुलाबचं. अतुल अजय गेलते ना नर्सरीत, इकडे आंबे झाडं आणताना गुलाबचे पण तीन चार रोपं आणली होती झाडं छोटी छोटी. हे बघा गुलाब, इथे एक आहे गुलाब, हे पांढरावाला आहे. हे बघा आता ह्याला पण कळी लागल्या, हे बघा एका साईडला लावले, हे बघा कळी लागली आता एका साईडनं सगळं. तिकडं अशी एक चर पाडली का नाही, अशी चर अशी पाडून घेणार आहे एका लाईनीनं. म्हणजे कडनं जी शिवरी लावली ना आपली, तर शिवरी पण चांगली येईल आणि त्याला पाणी घालत बसायला लागणार नाही. आपल्याला जे वापरलेलं पाणी आहे ना ते ते पाण्यानंच कडाची शेवरी येऊन जाईल सगळी. आणि मग ह्या साईडला आपल्या कडेला हे आपली बा वांगी मेथी सगळं लावता येते, मेथी पालक. तर चला आता तिकडचं जरा अजून चालू आहे काम, त्यामुळे मी काही अजून पाणी मार नाही, म्हटलं जातानाच मारू पाणी. हे काम चालू आहे ना, जाताना धुवून आपलं जाता येते ना, यूज तर आणि वाळून जाते ते. मी काय करते, काका असे कपडे गंदे करतात म्हणून ना त्यांची इथे एक्स्ट्रा कपडे ठेवल्यात. मग जाताना काय करते, घालून खराब झालेले असले ना माती हे लागलेली, ती कोणा फुटेल बघा तसा जोरात मारल्यावर फरशीचा फरशीचा कोणा फुटला ते आपल्याला अलमारीला कामाला येणार नाही, तेवढा फरशीचा तुकडा नुकसान होईल. आणि जेवढं आपल्याला माप लागतंय त्याला आणि मग कमी पडेल, कट करण्यात जाईल वाया. म्हणून जरा ते जपायचं ह्या फरशा. तर गाईज आत्ता सगळे कामं झाली, टॉयलेट बाथरूमचं सगळं कंप्लीट झालेलं आहे. आणि तुम्हाला आता उद्या दाखवेल. आता अंधार झाला आहे आणि फरशा लावल्यामुळे काय होतं, आत नाचता येत नाही, म्हणजे आत जाताच येत नाही. त्यामुळं उद्या निवांत जरा पाणी मारताना नाही मग तुम्हाला दाखवेल कसं झालं काय झालं, कुठल्या फरशा लावल्या त्या. आम्ही सिम्पलच केलं आहे, म्हणजे शेतातलं वातावरण आपलं आम्हाला सिम्पलच पाहिजे होतं, त्यामुळे सगळं सिम्पल ठेवलेलं आहे. आणि आत्ता सगळं झालं, गवंडी गेली आत्ताच सगळे फरशी वरशी लावून सगळं झाल्यावर. आणि माझं काय झालं मग ते गेल्यानंतर सगळं सामान व्यवस्थित ठेवणे, सगळं स्वच्छ करणे, झाडून झाडून काढलं, नंतर मग धुवून काढलं सगळं. आणि आता सगळंजण सगळीकडचं आवरलं आणि मग आता चाललोय आम्ही आता. चला तेव्हा कुत्रे आले, ते बिस्किटचा फळा राहिला आत. किती वर्ष झालं सकाळपासून आम्ही वाट बघतोय, आलं नाही. आणि आत्ता नेमकं बाहेर निघायला आणि आले. बस आता, आता तू बस. हां हे बघा काकांनी अगरबत्ती लावल्या. संध्याकाळ झाल्या मग दिवाबत्ती लावूनच आम्ही जातोय निघतोय. तर चला आता बस आता तू. आगाव आले आले येत नाही काय तर खायला द्यायला येतं काय चपाती. हा <laughs> हे बघा हे बघा कसं काय करायचं सांगा.
आता बिस्किटचा पुडा आम्ही आणून ठेवतोय ना, असं मग कुत्रे आले अचानक डब्बा संपला, आपण जेवण झाल्यानंतर चपाती संपल्यानंतर मग काय टाकायचं कोरडं पडतंय, त्यामुळं हिला आम्हाला बिस्किटचा पुडा द्यायच लागतोय. बांधायला लागल्यापासून आमचं घर बांधायचं चालू होतं ना तेव्हापासून आम्हाला ह्यांना बिस्किटचा पुडा द्यायला लागतोय. तर मग आम्ही ठेवतोय आणून, चार पाच पुडं ठेवलेले आहेत. हा ह्याला अर्धा टाका, त्याला अर्धा टाका. अहो दाखवू नका, दाखवू नका. तर बघा आता बिस्किटचा पुडा टाकला, खाल्ला पण कशी करतात फोड पुडा फोडूस तर म्हणजे दम नसते त्यांना. आता चालला आणि आता आणि चालला बघा. <laughs> हा ना, हा ना, ते उकरून काढेल, उकरून काढेल, हा ना, हा ना. ते लसूणही चांगला लावलेला आहे. ये इकडं चाल. लसणा ती नाचून सगळं वाफे तोडून टाकले, सगळे वाफे केलेले आहेत ना, हे बघा सगळं लावलेलं आहे. हे सगळं मग उकरून काढतील. आणि कुत्र्यांचं कसं असतंय तुम्हाला माहीत आहे, ओल दिसली की ते काढत बसतात. तसं तर आता थंड आहे, थंडीमुळे काही काढणार नाही ते. उन्हाळा असला तर मग सगळं उकरून टाकतील. तर चला आता जाऊया, सात वाजल्या. या का ह्यांना आणून टाकलं. मन लागत नाही असं, असंच गेलं ना तर मन लागत नाही. म्हणलं आणा एक बिस्किटचा पुडा, मग काकांनी बिस्किटचा पुडा आणला. घरात ठेवलेले असतात, म्हणजे असे अचानक येतात ना कुत्री, मग त्यांना लागतात द्यायला. तर मग आणला त्यांना दोघांना फोडून टाकला आणि आता चाललोय. तर चला.